संदर्भात आपण काय कारवाई करणार आहे, आपण संदेश काय देणार आहे मुलांना आणि त्यांचे आईवडिलांना?
नायलॉन मांजाच्या संदर्भामध्ये माननीय हायकोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की जे शासनाने नायलॉन मांजाला जी बंदी घातलेली आहे त्यांना अनुसरून कोणीही नायलॉन मांजाचा वापर करणार नाही. त्याप्रकारे छत्रपती sambhajinagar पोलीस आयुक्तालयामध्ये आम्ही त्याबाबतचे आदेश देखील पारित केलेले आहेत. तरी देखील काही ठिकाणी अशा प्रकारे नायलॉन मांजा विकतात असे आमच्याकडे तक्रारी आल्यावरती आम्ही या संदर्भात कारवाई करून गुन्हे दाखल केलेले आहेत. या संदर्भात आमच्या सर्व पोलीस स्टेशननी पतंग त्याचबरोबर मांजा विक्रेता करणाऱ्यांची बैठकी आयोजित केलेल्या होता. पोलीस आयुक्त कार्यालयाच्या स्तरावरती देखील मी देखील एक बैठक घेतलेली आहे आणि नायलॉन मांजा विक्रेता करणाऱ्या सर्व विक्रेत्यांना बोलावून त्यांना शासनाचे आदेश, हायकोर्टाचे आदेश आणि आमचे प्रतिबंधात्मक आदेश याची संपूर्ण कल्पना देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त त्यांना पोलिसांकडून एक पोस्टर देण्यात आलेलं आहे ज्याच्यामध्ये नायलॉन मांजा वापरल्यास जे काही दंड आहे आणि शिक्षा होते त्याबाबतची देखील आणि अशा प्रकारची जर माहिती असेल तर नागरिकांनी 112 क्रमांकावरती किंवा कंट्रोल रूमच्या नंबरवरती तक्रार देण्याबद्दल आम्ही त्याप्रकारे माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त आम्ही त्यांना हे देखील समज दिलेली आहे की अशा प्रकारे जर कोणी जखमी झाल्यास किंवा कोणाला इजा झाल्यास आम्ही गुन्हे दाखल करून त्याबाबतचा तपास करून संबंधितांवरती कारवाई करू. त्याचबरोबर आता तरी देखील काही लोक अजून देखील नायलॉन मांजाचा वापर करतात असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आता पतंग उडवणाऱ्या लोकांवरती देखील आम्ही लक्ष ठेवणार आहोत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये जे लोक पतंग उडवतात त्या ठिकाणी आमचे लोक जातील आणि चेक करतील की ते नायलॉन मांजाचा वापर करतायत का पतंग उडवताना, आणि अशा प्रकारे जर त्यांनी नायलॉन मांजाचा वापर जर पतंग उडवताना केला असेल तर त्यांच्याकडून तो नायलॉन मांजा ताब्यात घेण्यात येईल, त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येईल. संबंधित पतंग उडवणाऱ्यावरती आम्ही कारवाई सध्या करायचं की नाही त्याच्याबद्दल निर्णय नंतर घेण्यात येईल, परंतु त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळेल की त्यांनी तो मांजा कुठून विकत घेतलेला आहे आणि मग ज्यांनी त्यांना मांजा विकलेला असेल त्या संबंधित दुकानावरती आम्ही कारवाई करणार आहोत.
सर, आपल्याकडे सध्या हायटेक टेक्नॉलॉजीचे ड्रोन आहेत. आपण ह्या कामासाठी ते ड्रोन आपण वापरणार आहे?
होय, ड्रोनचं थोडंसं कसं आहे की त्याच्यामध्ये ड्रोनला उडवताना देखील त्या नायलॉन मांजामुळे थोडासा अडथळा येतो, कारण की हे आम्ही प्रयोग केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही या संदर्भामध्ये योग्य ती काळजी घेऊन विशेषतः पतंग उडवणाऱ्या लोकांवरती लक्ष ठेवण्याकरता आम्ही ड्रोनचा देखील प्रभावी वापर करणार आहोत.
आपण काही पथक तयार केलं आहे?
निश्चितच प्रत्येक पोलीस स्टेशनचे आम्ही पथक निर्माण केलेलं आहे आणि पोलीस आयुक्त स्तरावरती देखील आम्ही पथक निर्माण केलेलं आहे की जे नायलॉन मांजाचे विक्रेता, स्टॉक करणारे लोकं आणि त्याचबरोबर ती पतंग उडवताना वापरणाऱ्या लोकांवरती त्यांचं बारकाईने लक्ष राहील आणि निश्चितच या संदर्भामध्ये त्यांच्यावरती प्रभावी कारवाई करण्यात येईल.